A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील चितळवेढे येथील प्रगतशील शेतकरी भाऊसाहेब रामभाऊ आरोटे यांच्या पत्नी आणि वारकरी संप्रदायातील सक्रिय सदस्य कैलासवासी लीलाबाई भाऊसाहेब आरोटे वय पासष्ट यांचे नुकतेच हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. त्यांच्या निधनाने संपूर्ण प्रवरा परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. चितळवेढे येथील प्रवरा तीरावरील अमरधाम स्मशानभूमीत लीलाबाईचा अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून आपला शोक व्यक्त केला. कैलासवासी लीलाबाई आरोटे या प्रगतशील शेतकरी रणजित आरोटे आणि सह्याद्री माध्यमिक विद्यालयाचे प्राध्यापक मिलिंद आरोटे यांच्या मातोश्री होत्या. त्यांच्या कुटुंबात पती, दोन मुले, तीन सुना आणि नातवंडे असा मोठा परिवार आहे. खडतर परिस्थितीतही त्यांनी आपल्या संसाराचा गाडा सक्षमपणे हाकला. लीलाबाईंच्या नेतृत्वाखाली कुटुंबाने शेतीत नवनवीन प्रयोग करून प्रगती साधली. त्यांच्या दोन्ही मुलांनी आपापल्या क्षेत्रात यश मिळवले. एक मुलगा शेतीत प्रगतशील शेतकरी म्हणून ओळखला जातो, तर दुसरा मुलगा नामांकित शैक्षणिक संस्थेत प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. गावाची अक्का. गावातील प्रत्येकाला आपले मानणाऱ्या लीलाबाईंचे स्वभाव वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे हसतमुख, प्रेमळ आणि स्नेहपूर्ण वर्तन. त्या संपूर्ण गावात अक्का या नावाने परिचित होत्या. कोणतीही समस्या असो किंवा आनंदाचा क्षण, त्या प्रत्येकाच्या भावनांशी जोडल्या गेल्या होत्या. लीलाबाईंच्या तीनही मुलांनी लहानपणापासूनच शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली. त्यामुळे त्या नेहमी म्हणायच्या की माझी मुले नव्हे तर संपूर्ण गावाची मुले माझीच आहेत. लीलाबाईंच्या स्वभावामुळे त्या केवळ कुटुंबापुरत्या मर्यादित राहिल्या नाहीत. गावातील प्रत्येक कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेत सर्वांसोबत स्नेहभावनेने वागत राहिल्या. त्यांच्या अकस्मात जाण्याने संपूर्ण परिसर शोकमग्न झाला आहे. त्यांच्या अंत्यसंस्कारावेळी महिलांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. मुलगी नसतानाही गावातील सर्व स्त्रियांनी त्यांना हृदयापासून आपले मानले. गावकऱ्यांच्या अश्रूंची साक्ष हीच त्यांच्या व्यक्तिमत्वाचा सर्वोच्च गौरव आहे. लीलाबाईंच्या आठवणी सर्वांनाच प्रेरणा देतील. त्यांनी आपल्या जीवनातून संघर्षमय परिस्थितीतही कुटुंब आणि समाजासाठी समर्पित जीवन जगण्याचा आदर्श ठेवला. अखेरचा सलाम. डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी म्हटल्याप्रमाणे लीलाबाई फक्त एक माता नव्हत्या, त्या संपूर्ण समाजाच्या आधारस्तंभ होत्या. त्यांचा साधेपणा, प्रेमळ स्वभाव आणि निस्वार्थ वागणूक सदैव स्मरणात राहील. अशा या महान माऊलीला शतशः प्रणाम. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.